पाटील प्रशालेमध्ये आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल नामाची शाळा भरवली. बेलेवाडी कळंबा येथील आनंदराव पाटील प्रशालेमध्ये आषाढी एकादशीच्या निमित्तानं विठ्ठल नामाची शाळा भरवण्यात आली आहे, जिथे चिमुकल्या वारकऱ्यांनी डोळ्यांचं पारणं फेडणारी ही दिंडी सांस काढून सांस्कृतिक उपक्रम साजरा केला. या दिंडीत पर्यावरण संवर्धनाचा अनमोल संदेशही देण्यात आला, ज्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, संत जनाबाई, संत मुक्ताबाई वारकरी आणि इतर संतांच्या वेशभूषा परिधान करून मोठ्या उत्साहात दिंडीत सहभाग घेतला. टाळ मृदंगाच्या गजरात विठ्ठल नामाच्या जयघोषात निघालेल्या या दिंडीमुळं शाळेत भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा करून वारीची माहिती घेतली आणि या धार्मिक सोहळ्याचा अनुभव घेतला. यावेळी मुलांना विविध वेशभूषेमध्ये सजवून दिंडीत आणलं होतं. यावेळी मुलं विठ्ठलाच्या तर मुली रुक्मिणीच्या वेशात परिधान वेश परिधान करून सहभागी झाल्या होत्या. यावेळी विठ्ठलाचा जयघोष करीत दिंडीत सहभागी झाले होते. वाईट गोष्टींपासून दूर राहून चांगल्या गोष्टीचा स्वीकार करण्याची नैतिक शिकवणही या उपक्रमातून विद्यार्थ्यांना मिळाली, ज्यामुळे एक सामाजिक संदेश समाजात पोहोचला. यावेळी शाळेतील मुले, नागरिक, महिलांची उपस्थिती होती. आषाढी एकादशीच्या विशेष उपक्रमासाठी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मुख्याध्यापक आर के पाटील, राजेंद्र दिवटणकर, शीतल कांबळे, प्राजक्ता साळवी, हावळसर, प्रमोद गुरव, सवडगुले यांनी प्रयत्न केले. विशाल क्रांती न्यूजसाठी संजय आगाशे, चंदगड.